तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे यांच्या विकास निधी अंतर्गत तालुक्यातील मऱ्हळ बुद्रुक येथील दत्त मंदिर सामाजिक सभागृह वॉल कंपाऊंड परिसर सुधार करणे, पेवर ब्लॉक बसवणे आदी कामांचा भव्य लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शुक्रवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी तालुक्यातील मऱ्हळ बुद्रुक येथे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे यांच्या विकास निधी अंतर्गत दत्त मंदिर सामाजिक सभागृह वॉल कंपाऊंड परिसर सुधारणा करणे, पेवर ब्लॉक बसवणे आदी कामांचा भव्य लोकार्पण सोहळा दोडी येथील श्री ब्रह्मानंद स्वामी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष पांडू केदार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमास युवा नेते उदय सांगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश केदारे, अनिल आव्हाड, गणेश वेलजाळी, नंदकिशोर मालपाणी, राकेश आव्हाड, महंत दामोदर पात्रे, कृष्णराज महाराज, चाडेकर महाराज, मुख्याध्यापक रानडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नवनाथ आढाव, विलास आढाव, गोविंद आढाव, छबुलाल आढाव, दत्तू आढाव, भाऊसाहेब आढाव, श्रावण आढाव, गोरख आढाव, सागर आढाव आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नवनाथ आढाव यांनी केले, तर आभार संजय कुरे यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमाचे मान्यवरांनी तोंड भरून कौतुक केले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
दोन दिवस आमचा संतोष भाऊने आम्हाला सर्व सर्वजण गाडीच्या देवाला घेऊन गेला होता, त्या ठिकाणी जायचंय म्हणे. आणि मग त्या ठिकाणी गेल्यानंतर भाऊंचा दुसऱ्या दिवशी आम्ही कानून सावळत पाऱ्यावरून देवदर्शन करून वरती येतच होतो, वरती जवळजवळ पोहोचत होतो. त्या उदय भाऊंचा फोन आला, अरे सर कुठे आहे तुम्ही? म्हटलं भाऊ मी जायचं देवाला आहे. अहो म्हणे आज दत्त जयंती आहे, आपल्याला आज उद्घाटन करायचं होतं. मलाही शॉक बसला, काय करायचं? आणि मग त्या ठिकाणी भाऊंना म्हटलं नक्की करायचं आज, पण सकाळी नका म्हटलं, आज संध्याकाळच्या वेळी आज सत्संग आहे. आणि खरोखरच भाऊ आम्ही आठ साडेआठ वाजता त्या ठिकाणी होतो. आम्ही त्या ठिकाणाहून रात्रीचं निय सकाळी भाऊचा फोन झाल्यावर दर्शन घेतलं. मी बाकीच्या आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला मात्र आता जायचंय. महिला वर्ग माझ्यावर नाराज झाला, म्हणजे आपलं स्थान राहील, म्हटलं तुम्हाला स्थान करायला परत घेऊन जाईल, परंतु मात्र आपल्याला जायचंय. आणि खरोखरच आदरणीय नामदार शीतलताई सांगळे आपल्या महानुभाव पंथामध्ये त्यांचं सतत योगदान असतं, अशा भाऊच्या आई कलावती सांगळे यांच्या शुभ हस्ताने या ठिकाणी जे पेवर ब्लॉक आणि जी पुढची कंपाऊंडची भिंत आहे त्याचं भूमिपूजन झालं. भूमिपूजन झालं, एक महिना दोन महिन्याचा काळ त्या ठिकाणी गेला, असं वाटायचं की कामच होत नाही. परंतु एक दिवस अचानक भाऊचा फोन आला, अरे ते काम चालू करायचे, ते अनिलला सांगितलं म्हणे. म्हटलं मला माहिती नाही अनिल कोण आहे, तू जा म्हणे, त्याला भेटून घे म्हणे. आणि अनिल भाऊला भेटलो, अनिल भाऊला म्हटलं मला मला भाऊचा फोन आला होता, असं नाही असं आहे. त्यांनी तोपर्यंत येऊन इथे हे केलं होतं, मला म्हणे कसं करायचं काय करायचं सांग. मग मी लगेच त्यांना डिझाईन दिलं का अशा अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी करायचंय. आम्हाला स्वप्नातही वाटत नव्हतं असं समोरची जी भिंत आहे ती समोरची भिंत त्या त्या ठिकाणी समोरची भिंत त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून या ठिकाणी जर पाहिलं तर खरोखरच आज जे भव्य दिव्य रूप आहे हे भव्य दिव्य रूप खरोखरच पाहण्यासारखं झालेलं आहे. आणि याचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी आहे. हा लोकार्पण सोहळ्यासाठी ज्यांच्या शुभहस्ताने होणार आहे, त्यांचा आशीर्वादानं त्या ठिकाणी होणार आहे, असे आपले आदरणीय राजाभाऊ. खरोखरच भाऊ तुम्ही खरोखरच हिरे शोधलेले आहेत. तुमचा एक एक माणूस त्या ठिकाणी हिरा आहे आणि हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम मात्र तुम्ही केलं आहे. असं आम्ही सर्व मरळकर तुमचे ऋणी सदैव ऋणी राहू.
होतोय ते आपल्या सर्वांचा आदराचं स्थान असलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राजाभाऊ वाजे, आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पांडुबाबा केदार, आपल्या जिल्हा परिषद गटाचे सदस्य सन्माननीय निलेशजी केदार, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं, ते शेतकरी चळवळीतले एक अतिशय तरुण असे आमचे सहकारी पंचायत समिती सदस्य रवींद्रजी पगार, आमचे मार्गदर्शक नंदूकाका मालपाणी, गोविंद भाऊ, आमचा सहकारी गणेश वेलजाळी, उपस्थित असलेले आपल्या सुरेगावचे सरपंच वसंत भाऊ इलक, आपले आंधळे बाबा, परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी, त्या परिसरातूनही आलेले आमचे रामनाथजी कुटे असतील, अनेक मान्यवर आहेत आणि अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित सर्व माता भगिनी. कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, कारण माईक आढाव सरांचा होता आणि सर म्हटले म्हणजे पंचेचाळीस मिनिटाचा तास पुरा केल्याशिवाय थांबत नाही. परंतु हा कार्यक्रम होत असताना सरांचा खूप आता पोटतिडकीने पाठपुरावा होता, खूप अशी तळमळ होती आणि ह्या सर्व परिसराला एक पवित्र असं एक इतिहास आहे. माहूरचं मंदिराचं स्थान किंवा तो विशेष या ठिकाणी डोक्यावर त्या महिलेने आणला आणि एक अतिशय जागरूक असं हे स्थान आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपल्या या परिसरातील पंथीय सर्व मंडळी असतील, बांधव असतील, त्यांनी अशी भावना व्यक्त केली की या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, या मंदिराचा सुशोभीकरण झालं पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की आदरणीय राजाभाऊ पाच वर्षे या तालुक्याचे आमदार असताना आणि जिल्हा परिषदेचं आपलं अध्यक्षपद असताना अनेक अशी विकासाची कामं करण्याचा आम्हाला योग आला, परमेश्वराने आम्हाला ती शक्ती दिली आणि कामं अनेक होत असतात, परंतु अनेक राजकीय पुढारी कामं करताना त्या गावात मतं किती, तिथले लोक आपल्या किती बरोबर, मग आपल्याला किती उपयोग होईल, अशा पद्धतीची गोळाबेरीज त्या ठिकाणी करत असतात. परंतु आम्ही दोघंही कधीही काम करत असताना मतांपेक्षा की माणसं आपल्या प्रेमाची आपुलकीची आहे, त्यांची भावना कशी आहे हा विचार करून त्या ठिकाणी कामं केली. आणि म्हणून तुम्ही बघा, आपलं मऱ्हळ गाव तसं संख्येने खूप छोटं आहे आणि ह्या संख्येला एवढं मोठं काम करणं तसं राजकीय दृष्ट्या हिशोब काही लागत नाही, परंतु प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्यापेक्षा आपला पिंड हा समाजकारणाचा आहे आणि आपण समाजकारणाच्या भावनेतून हे केलं पाहिजे. आणि कुठं आमची आस्था श्रद्धा या धार्मिक कामाशी त्या ठिकाणी आहे आणि म्हणून हे काम आपण त्या ठिकाणी करू शकू. शेवट जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आपल्याला मतदान रूपी मतं मिळतात आणि म्हणून आपल्याला ते अधिकार आल्यानंतर आपण ते काम करू शकतो. त्याचा उपयोग जर आपण जनसामान्यांसाठी केला तर त्याचं एक आगळं वेगळं असं समाधान या ठिकाणी आपल्याला निश्चितपणाने मिळतं आणि म्हणून आम्हाला खूप असं समाधान आहे. आता त्या दिवशी सापडगावला देखील आम्ही कार्यक्रम केला, आज मऱ्हळला त्या ठिकाणी होतोय. आपल्याला माहित असेल दोन्ही गावासारख्या ठिकाणी कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमाला जागा नव्हती, सर्व कार्यक्रम त्या आपल्या ब्रह्मानंद शाळेमध्ये होत असायचे. तिथेही आपण साई मंदिरालगत एक छोटंसं मंगल कार्यालय केलं, आता किचन शेड सुद्धा मागच्या महिन्यात पूर्ण केलं आणि सर्व लोकांचे कार्यक्रम सुखाचे दुःखाचे आनंदाचे त्या ठिकाणी होत असतात. आज मला निश्चितपणाने खात्री आहे की या कामामुळे या गावाच्या वैभवात आणि परिसरात देखील भर पडलेली आहे आणि अनेक छोटे मोठे कार्यक्रम या परिसरामध्ये होतील, धार्मिक कार्यक्रम तर होतीलच. या निमित्ताने धर्माचा प्रसार, पंथाचा प्रसार, लोकांना सत्संग या ठिकाणी लाभेल आणि निश्चितपणाने ह्या वास्तूच्या माध्यमातून ह्या परिसरामध्ये एक धार्मिक कार्यक्रम काम या परिसरामध्ये निश्चितपणाने उभं राहील. मी आपले निलेश भाऊ केदार यांनी देखील बाहेर दोन लाख रुपयाचे कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी दिलंय. आपले सहकारी रवी भाऊ पगार यांनी देखील आपल्या निधीतून हायमास दिले. असं प्रत्येकाचा सहभाग या ठिकाणी लाभलेला आहे. खास करून मगाशी आपले ते आढाव साहेब ना, ज्यांच्या वडिलांनी या मंदिराची सुरुवात केली, त्यांचंही मनापासून धन्यवाद दिलं पाहिजे आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम सहकार्य या पुढच्या काळातही असंच राहावं. खरं म्हणजे अनेक जिल्हा परिषद सदस्य होतात, अनेक अध्यक्ष होतात, अनेक आमदार झाले, परंतु आपल्याला जी काही आज गावोगाव कामं दिसत आहे, जे राजाभाऊंच्या कारकिर्दीत झाले, जे आमच्या कारकिर्दीत झाले, ती कामं ही डोळ्याला दिसेल, हाताला जाणवेल अशा पद्धतीची कामं आपल्याला सर्वत्र झालेली दिसत आहे. शेजारचंही आपलं मऱ्हळ असेल त्याही ठिकाणी आपण दशक्रिया विधीचा परिसर असेल त्याची आपण त्या ठिकाणी सुधारणा त्या ठिकाणी केली. भाऊंच्याही माध्यमातून व्यायामशाळेची इमारत असेल, इतर इतरही जलसंधारणाची कामं असतील, अशी अनेक कामं त्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसतात. आणि म्हणून तो जो काही कार्यकाळ त्या ठिकाणी होता तो अतिशय चांगला असा कार्यकाळ त्या ठिकाणी गेलाय. आणि अजूनही आमचं तर आता कारकीर्द संपून तीन भाऊंचा आता विधानसभेची कारकीर्द संपून तीन साडेतीन वर्ष झाले, आता लवकर विधानसभा होईल. जिल्हा परिषदचं अध्यक्षपद जाऊनही अनेक दिवस झाले, परंतु आजही गावोगाव फिरताना आम्हाला ती जी काही कामं दिसत आहेत त्या कामांच्या विकास कामांच्या पाऊलखुणा दिसत आहेत त्या आपल्याला निश्चितपणाने दिसतील. नंदू काका, आपण वावी सारख्या ठिकाणी देखील एक मंगल कार्यालय उभं केलंय, त्याला आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने लवकरच त्याचंही आपल्याला लोकार्पण पावसाळा संपल्यानंतर त्या ठिकाणी करायचंय. या शाळे या गावामध्ये अनेक आपल्या ग्रामस्थांची मागणी होती की शाळेची अवस्था अतिशय दुर्-, दुरावस्था होती, अक्षरशः अशा उभ्या भेगा त्या भिंतींना त्या ठिकाणी पडलेल्या होत्या आणि मुलांच्या शिकणं ते अतिशय धोकादायक झालं होतं. त्यावेळेस आपण जिल्हा परिषद अध्यक्ष असताना निलेश भाऊची मागणी होती आणि चार खोल्या जवळजवळ वीस लाख रुपये त्यावेळेस आपण मंजूर केले. गावांनी त्याच्यामध्ये लोकसहभाग नोंदवला. आज एक अतिशय सुसज्ज अशी इमारत त्या ठिकाणी उभी राहते आणि निश्चितपणाने एक धर्म कार्य आणि ज्ञानदानाचं कार्य असे दोन्ही कामं त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या हातून त्या ठिकाणी झाली, याचं एक खूप मोठं असं समाधान आम्हा सगळ्यांना आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य या पुढच्या काळातही राहू द्यावा एवढीच आम्ही प्रार्थना करतो. परमेश्वराला प्रार्थना करूया. खरं म्हणजे हा सभामंडप खूप आधी पूर्ण व्हायला पाहिजे होता, परंतु मधला काळ आपल्याला माहिती आहे संपूर्ण जगावर कोरोनाचं संकट होतं आणि त्या काळामध्ये अनेक आपण आपली जीवाभावाची माणसं दगावली, जवळची माणसं गेली, आपण कामही काही करू शकलो नाही. सुदैवानं ते संकट गेलं आणि आज पुन्हा एकदा माणूस माणसाजवळ येत नव्हता अशी परिस्थिती होती. आज पुन्हा एकदा सर्वजण एकत्र गुण्या गोविंदाने राहायला लागले. या गोकुळ अष्टमीच्या अनेक कार्यक्रमांना मी उपस्थित राहिलो. सुदैवानं आता योग आला आणि सरांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी सांगितलं की आपण गोकुळ अष्टमीच्या निमित्तानेच या सभामंडपाचं लोकार्पण करूया. एक चांगला असा योग आला आणि माझी पत्नी असेल, शीतल असेल, माझी आई असेल, यांनी असा आग्रह केला की आपल्याला कार्यक्रमच नाही तर आपल्याला पंचावताराचा उपहार देखील त्या ठिकाणी करायचा आहे आणि तोही योग आज या ठिकाणी जुळून आला. निश्चितपणाने एक चांगला असा दुग्ध शर्करा योग आहे. आपण सर्वजण अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. खरोखरच.
मऱ्हळ या आपल्या गावी गोपाळकाल्याच्या निमित्ताने होणारा हा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पांडुबाबा केदार, या कार्यक्रमासाठी त्यांच्या निधीतून हा कार्यक्रम हा सभामंडप झाला, त्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शीतलताई सांगळे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेतून हा सभामंडप आणि हा परिसर सुधारण्याचा कार्यक्रम झाला, ते आदरणीय उदयभाऊ सांगळे ज्यांनी आपला हातभार लावून या परिसराचं वैभव वाढवण्याचा प्रयत्न केला, ते निलेश केदार जिल्हा परिषद सदस्य ज्यांनी त्यांनी हातभार लावला आणि आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांचे योगदान आहे ते पंचायत समितीचे सदस्य आदरणीय रविभाऊ पगार, आमचे मार्गदर्शक आदरणीय नंदू काका, राकेश अमर, गणेश भाऊ वेजाई, आदरणीय आंधळे महाराज, रामनाथ भाऊ आणि आपण सर्वजण वडीलधारी मंडळी, माता भगिनी बंधू. प्रथमतः मी आपले सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला या कार्यक्रमासाठी येण्यास उशीर झाला, परंतु खाजगी कौटुंबिक काम असल्यामुळे मला थोडा उशीर झालेला आहे. उशीर खूप झालाय, बोलण्यासारखं जरी खूप असलं तरी सुद्धा माझे स्नेही आदरणीय आढाव सर यांनी विस्तृतपणे सर्व माहिती सांगितलेली आहे आणि उदय भाऊंनी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की जो काळ कामासाठी आपल्या आशीर्वादाने आम्हाला सर्वांना मिळाला त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला. सर्वच गोष्टी पूर्ण होतील याचं उत्तर नाही आहे, परंतु ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, महत्वाच्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी सुरुवात करणं मला वाटतं जास्त महत्वाचं आहे आणि ते आम्ही सर्वांनी मिळून केलं. मला आनंद याच्यात आहे की या कामात कोणी राजकारण आणलं नाही, आपल्या घरचा कार्यक्रम आहे असं समजून सर्वांनी मिळून केलं. मी खास करून रवी भाऊंचे आभार मानतो की जर उदय भाऊंनी एखादा सभामंडप दिला असेल आणि निलेश भाऊंनी त्याला कॉन्क्रीटचं काम दिलं असेल तर माझ्या पक्षाचा कार्यक्रम नाही म्हणून मी करणार नाही असा विचार मनात आणू देता त्यांनी त्यांचा खरीचा वाटा उचलला. त्यांनी सांगितलं हे फार महत्वाचं आहे की पंचायत समितीमध्ये निधी मिळत नाही. मी तुम्हाला सांगतो की गावचा सरपंच होणं जास्त सोयीचं आहे, कारण पंचायत समितीचा सदस्य तिच्या हातात आता काहीच राहिलेलं नाही. आपण अपेक्षा खूप करतो, परंतु त्यांना काम करायची इच्छा असून सुद्धा करता येत नाही. परंतु जे काही तोकडं मोकळं त्यांना मिळालं त्याच्यातूनही ते या मंदिरासाठी त्यांनी मदत केली. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि म्हणून आज एकच सांगू इच्छितो की भगवान श्रीकृष्णाने सर्व बालगोपाळांना मिळून गोवर्धन पर्वत सर्व गावकऱ्यांना देऊन उचलला, तसं आपण गावकऱ्यांनी सर्वांनी एकत्र येऊन हे काम केलं. आदरणीय उदयभाऊ असतील, आदरणीय शीतलताई असतील, सर्वांनी मिळून आम्ही हातभार लावला आणि हे कार्य तडीस नेलं. मला वाटतं एक सुंदर काम या गावात झालेलं आहे. हे कधीही न विसरता येण्याजोगं काम आहे. रस्त्याने जाता येता कधीही दर्शनाला आपोआप हात जोडले जातात आणि ते हात जोडल्याबरोबर या सर्वांची मेहनत, या सर्वांचा त्याग, सर्व मंडळींचे हातभार हे सर्वत्र कायम आपल्या लक्षात राहतील, एवढीच भावना या निमित्ताने व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, हे कार्य आपल्या घरातलं, आपल्या कुटुंबातलं आहे असं समजून आपण सर्वांनी हे कार्य पार पाडण्यासाठी प्रयत्न केला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो. आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज प्रभू गोविंद यांचं या ठिकाणी मंदिराची उभारणी झालेली आणि त्याचप्रमाणे मंदिरासमोर सभागृह अतिशय उत्तम झालेली. त्या कार्यक्रमानिमित्त आपल्याला जे पाहुणे प्रमुख पाहुणे लाभले ते आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राजाभाऊ वाजे, उदयभाऊ सांगळे, शीतलताई सांगळे, या मंचकावरील ज्येष्ठ नागरिक, समोर बसलेले ज्येष्ठ नागरिक, तरुण बंधू आणि भगिनी, या ठिकाणी अतिशय पसरली मात उभारला हात, देव बैसले सिंहासनी तसे प्रभू गोविंद सिंहासनी बसलेले आणि त्यांना नैवेद्य सुद्धा या ठिकाणी संपन्न झाले. अतिशय या ठिकाणी सगळ्या वक्त्यांनी मार्गदर्शन केलेले आणि त्यातलं मला कुठल्याही तऱ्हेचं ऐकू येत नाही हे मी अनुमान प्रमाणानं बोलतोय, परंतु जुन्या पिढीचा माझा फार जवळचा संबंध होता आणि त्या पुढची पिढी आहे ही अतिशय कर्तृत्ववान आहे आणि या ठिकाणी मंदिराची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. त्याचं महत्वाचं कारण आहे पुढील पिढीवर संस्कार झाले पाहिजे.
वारकरी संप्रदाय असू, महानुभाव पंथ असू किंवा पंथ कोणता असू, व्यसन मुक्ती झाली पाहिजे, हाच खरा अर्थाना विकास आहे असं म्हणलं तर ते वावगं ठरू नये. अतिशय या ठिकाणी सगळ्या गावांना सगळी सगळी उपस्थिती पाहता सगळ्या माता माऊली भाऊ बहिणी सगळे उपस्थित राहून प्रभूची सेवा करण्यासाठी अतिशय आतुर आहे. तेव्हा या सगळ्या आनंदात, तुमच्या आनंदामध्ये मी बी सहभागी होतो आणि या ठिकाणी बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहे, परंतु आपल्याला आता महाप्रसाद घ्यायचा आहे याची मलाही जाणीव आहे. आज सगळ्यांचे कोणाचे या ठिकाणी सगळ्यांनी माझा सत्कार केला. अनेक मंडळी नव्या पिढीतली कर्तबगार मंडळी, पण माझा थोडासा अल्प परिचय, जुन्या मंडळीचा माझा परिचय, गेली पाच पन्नास वर्ष या गावाशी माझा संपर्क आहे. तेव्हा आपण केलेले ही वास्तू ती उदय भाऊच्या माध्यमातून, शीतलताईच्या माध्यमातून, भाऊच्या मार्गदर्शनातून जी उभी राहिली, ही अतिशय एक तुम्हाला फार मोठी देणगी मिळाली. आणि म्हणून सगळ्या गावांना या ठिकाणी प्रभूचं रोज सकाळी दर्शन घ्यावा, दर्शन घ्यावा आणि सगळ्यांनी व्यसन मुक्ती करावी, अशीच या ठिकाणी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो आणि माझं अध्यक्षीय भाषण संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.